आता आहे माझा performance. But still I am glowing.
Everyone, तर हा आहे माझा संगीत लुक आणि I am so sorry, मी तुम्हाला माझा हळदी लुक नाही दाखवू शकली आणि इवन मी त्यावरती फोटोजसुद्धा नाही काढले. व्हिडिओ तर खूप लांब राहिले कारण माझी जरा खूप घाई गडबड झाली. बट बट बट
आता आहे माझा performance.
जो मी करणार आहे त्याच्यामध्ये आहे एक हिंदी सॉन्ग आणि एक मराठी सॉन्ग. तर ते सॉन्ग कोणतं असेल हे तुम्ही गेस करा आणि मी पुढे performance कसा करते हे मला तुम्ही नक्की सांगायचं आहे, कारण लिटरली माझी धगधग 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 होते. कारण मी तुम्हाला सांगते, आठ दिवसाआधी मी प्रॅक्टिस सुरू केली असेल आणि चार दिवस मी स्किप केली प्रॅक्टिस. इवन त्याच्यामध्ये अर्ध जे आहे जे मी आत्ता ॲड केलं त्याची मी प्रॅक्टिससुद्धा नाही केलेली. आता मी डायरेक्ट परफॉर्म करणार आहे. I don't know कसा होईल, गडबड झाली तर झाली, चांगला झाला तर झाला. आणि हा आहे माझा संगीतचा लुक. तुम्हाला माझा हा लुक कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि खूप प्रेम द्या व्लॉग्सला, कारण तुमच्यासाठी मी हे व्लॉग्स बनवते. एवढ्या घाई गडबडीसुद्धा तुम्हाला पण माहिती आहे की लगीन घरामध्ये किती घाई असते आणि किती गडबड असते. त्यात जेव्हा एका दिवशी एंगेजमेंट, संगीत आणि हळदी असते आणि उद्यासुद्धा लग्न आणि रिसेप्शन आहे, बट उद्या खूप चांगला टाईम आहे रेस्ट करायला आणि तयारीसुद्धा करायला. येस, तर आता मी थोडीशी एकदा प्रॅक्टिस करते, कारण अगदीच लोकांसमोर हसू नको व्हायला ना म्हणून. सो बघूया आता काय होतंय.
क्या बात है. अच्छा, यांना आपण थोडं सतवूयात ना, काय वाटतं? एक शू गेम आहे, यांच्यासोबत आपण खेळणार आहोत म्हणजे.
चल तेरे मेरे इस किस्से का सिक्का उछाले, हूँ जित मैं तेरी है पट तू मेरे हवाले. चल तेरे मेरे इस किस्से का सिक्का उछाले, हूँ जित मैं तेरी है पट तू मेरे हवाले. कहता है क्या तेरा जिया, बोलो पिया के हाँ, हाँ के हाँ.
ठुमका लगाई के she rock your world. झुमका गिरा दे हिला ले अगर वो नजर से नजर मिला के
खंडोबाला नवस केला, लाखात एक पोरगा भेटू दे मला ग. मराठी मातीमधला नवरा हा रांगडा गडी पाहिजे मला ग. नको मला गाडी, गावातली माडी, गळ्यात एक डोरलं पाहिजे मला ग. लग्नाची साडी, पैंजणाची जोडी, हिरवा चुडा हाती माझ्यासाठी घेईल तो. सांगायचं हाय मला आता साऱ्या जगाला. हे मराठा मोळा, थोडासा साधा भोळा, लाखामंदी एक पोरगा पाहिजे हा दिलवाला. मराठा मोळा, थोडासा साधा भोळा, लाखामंदी एक पोरगा पाहिजे हा दिलवाला.
हे एव्हरीवन, तर हा होता माझा लग्नाचा लुक. मला माहिती आहे की पूर्ण व्लॉग एकदम मेस्टअप झालेला आहे, कारण कधी मी हळदीला जाते, कधीच मध्ये संगीतचा लुक येतोय. मी उद्या रात्री, सॉरी काल रात्री, बघता किती गोंधळ आहे, काल रात्री व्लॉग रात्री एंड करताना पण मला नाही जमलं. आणि आता मी रेडी झालेली आहे जस्ट आणि मला जायचं आहे आता लग्नाला. तर आता मी पटकनपैकी लग्नाला जाते, छान असा मेकअप आणि छान छान अशी ज्वेलरी घालते.
गर्भधामा तुम्ही मागवा, माग त्यांना पुढं करा. हा लांब लांब, हा धरा उजवा हात. त्वमजासे गर्भधामा ओम मा धरा, हा करा सुरू. ओम मा श्री शते लक्ष्मी सपत्न्या बहोरात्रे पारश्वे नक्षत्राणि रूपमाश्विनो व्यात्तम इष्णान्निकाना मुम्म एकान सर्वलोकम एखान ओम.
तर आता मी आलेली आहे आमच्या रूमवरती आणि आता मी फायनली चांगला रेस्ट करणार आहे, अगदी दोन तीन तासाचा चांगला, कारण रात्रीसुद्धा झोप नाही झाली, कारण खूप लेट झोपलो आणि सकाळी तसं लवकर नाही उठलो, पण स्टील झोप पूर्ण नाही झाली.
तर आता जेवलो आहे आणि आता फक्त रेस्ट करायचं आहे. पूर्ण रूम एकदम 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 खराब झालेला आहे आणि सगळीकडे पसारा पसारा झालेला आहे. तर तो पहिले आवरेल, चेंज वगैरे करेल आणि त्यानंतर मस्त रेस्ट करेल मी. उन्हाळ्यातलं लग्न कसं असतं हे तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही कुठे गेला असेल तर. But still I am glowing. आणि आता झालेली आहे संध्याकाळ, थोड्या वेळामध्ये तर रिसेप्शन असेल आणि मी खूप छान आराम केलेला आहे आणि अजून रिसेप्शनचा वेळ आहे, पण गेल्या काही इव्हेंटच्या जे झाले आता संगीत वगैरे तेव्हा मी खूप खूप लेट केला आहे. तुम्हाला माहिती आहे आज सकाळचं लग्नसुद्धा मिस झालं माझं अनफॉर्च्युनेटली, कारण तितका वेळ मला पुरतच नव्हता आणि मला खूप प्रॉब्लेम झाले. तुम्हाला माहिती आहे गाईज, मला साडी घालता येते, पण कालपासून मला नाही माहिती मला काही झालं आहे, सॉरी मला काय झालं आहे, मी काहीतरी वेगळीच साडी नेसलेली कालसुद्धा कालसुद्धा मी हळदीला वेगळीच साडी नेसली आणि मला चालता येत नव्हतं, मला खूप खूप गडबड झाली. पण देवाने काहीतरी मदत करावी बोलले, हिला मदत करू, त्याच्यामुळे माझ्या कॉलेजचे जे फ्रेंड्स होते ते आज इकडे आले, म्हणजे काल संध्याकाळी हळदीच्या इव्हेंटनंतर आलेले इकडे. तिने मला हेल्प केली आज सकाळी. मला मी मम्मीला कॉल लावला की मम्मी काय अगं असं असं होतं आहे, तेव्हासुद्धा माझं कन्फ्युजन नाही दूर झालं, म्हणजे नाही मिटलं, हां कन्फ्युजन नाही मिटलं. आणि त्याच्यानंतर मी यूट्यूबवरती व्हिडिओ बघत होते, still I was confused. I was like काय होतंय, काय चुकतंय समजतच नाही आहे मला. आणि आता मला नीट समजले आहे, म्हणजे लाईफमधला हा एक असा मुमेंट होता आजचा की अशी मी परत कधी नाही चुकणार, एवढं तर मी नक्की तुम्हाला <laughs> शुअरिटी देऊ शकते. एवढं एवढी एवढी माझी फजेती झाली ना अक्षरशः. आणि मग त्याच्यामुळे मग आता मी ह्या व्लॉगमधला लास्ट लुक करणार आहे, आपला रिसेप्शन लुक एकदम छान सटल आणि डिसेंट लुक आहे तो. आणि पेस्टल कलरची आपली साडी आहे पिंक. आणि बघा आता तुम्ही थोड्या वेळाने मी रेडी झाल्याच्या नंतर. तर मी आता रेडी झालेली आहे या आउटफिटमध्ये आणि माझा थोडं रिसेप्शनचा जो आउटफिट होता त्याचं प्रॉब्लेम झाला आणि त्याच्यामुळे मला ते नाही घालता आलं. आणि त्याची सगळी जी मी मेहनत केलेली ते आउटफिट बनवण्यासाठी ती सगळी वेस्ट गेलेली आहे. तर आता बघूया आपण रिसेप्शन कसं आहे. एव्हरीवन, तर मी आता आली घरी, ओ सॉरी, आता मी आली विलावरती. आणि रात्रीच्या वेळी अशीच माझा मूड असतो एकदम थकलेला. आणि मेन टास्क आहे आता की मला पूर्ण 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 पॅकिंग करायची आहे जशी मी आली होती तशी. आणि आज आम्ही रात्री निघणार होतो, तर आता ते आम्ही कॅन्सल केले आणि आम्ही सकाळी निघणार आहोत. तर आता बघू किती वाजेपर्यंत माझी ही पॅकिंग सुरू राहील, किती वाजले तर माहीत नाही मला, बट बघू आता लगेच पॅकिंग करून मग मला फायनली झोपायचं आहे, कारण तुम्ही बघू शकता चेहऱ्यावर किती घाण झोप दिसते.
गाईज, फायनली पॅकिंग झाली. ओ my God, finally तुम्ही बघू शकता सगळी पॅकिंग झालेली आहे आपली. मी सांगू सुद्धा नाही शकत की मम्मी नसल्यावर पॅकिंग करताना किती किती त्रास होतो. मम्मीचं महत्त्व समजतं पॅकिंगच्या वेळेला. शिट्स. ओफ, कारण माझी येताना माझ्या मम्मीनेच पॅकिंग केली होती, म्हणजे तिची हेल्प असली तर जरा बरं होतं. मी तिला सगळं काढून दिलं होतं. आणि माझे पाय इतके दुखत आहेत, इतके दुखत आहेत, खूप जास्त आता आरामाची गरज आहे गाईस. सो आता मी थोडा आराम, थोडा नाही, आता मी पूर्ण रात्र आराम करणार आहे, झोपणार आहे. So bye bye.
मैं तेरा तेरा ख्वाहिश कब से था मालूम है ना खाने का?
मला खूप जास्त भूक लागली आणि आता मग आम्ही आता आलेलो आहोत फूड कोर्टवरती मॅकडीला.
बोल ना. ये माटी का हाथ पड़ जरा. एवढे मेहंदी लगाया कल दिखा रहा था मैं उसको. नहीं पड़ने का वो अभी उसका.
भाई, आवाज ही नहीं आ रहा है भाई.
आएगा आएगा.
अरे तू गा ना, जैसा आता वैसा गा.
देखना भाई, नहीं आ रहा. थोड़ा फोन उधर रखा. तुझसे ही तो मिली है राह. देखना रे, बदतर से बदतर है भाई, बदतर से बदतर है भाई. मत कर प्लीज सिद्धि, प्लीज प्लीज मत कर, प्लीज मत कर भाई.
हॅलो एव्हरीवन, आणि फायनली मी आता पोचलेली आहे घरी. तुम्ही बघू शकता की मला इतका वैताग आला नुसतं बसायचं सुद्धा की मी झोपून ब्लॉग बनवते का. मी खूप जास्त थकली, खूप जास्त थकली आहे आणि बस आता मी आराम करणार आहे. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. माझा कोणत्या इव्हेंटमधला तुम्हाला लुक आवडला मला हे तर तुम्ही नक्की सांगायचंच आहे. ओके, मला सांगा. आणि असेच माझे व्लॉग्स बघत राहा आणि मी तुमच्यासाठी व्लॉग अपलोड करत राहील. सो खूप खूप प्रेम द्या आपल्या चॅनलला आणि मला सुद्धा जसं तुम्ही आतापर्यंत देत आलात. आणि keep supporting, love you all, bye.